नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण सामाजिक कार्यकर्ते राजकुमार डोंबे साहेबांशी काही संवाद साधणार आहोत. तर आज आप- त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना लाख लाख शुभेच्छा तर देऊयाच, परंतु त्यांच्या कार्याचा आपण आढावा जाणून घेणार आहोत. तर बघूयात अं, राजकुमार डोंबे साहेब आपल्याला काय सांगतात.
गेली त्रेचाळीस वर्ष मी प्रथम झुंजार चॅनलला तुमच्या अ, शुभेच्छा देतो की आज प्रत्यक्ष तुम्ही तुमची टीम या ठिकाणी हजर राहिलेली आहे. आम्ही गेली बेचाळीस वर्ष या सामाजिक कार्यात स्वतःला वाहून घेतलेलं आहे. अनेक विविध विषयावर आमची जवळजवळ त्रेचाळीस आंदोलनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेली आहेत. मग तो बेरोजगाराचं आंदोलन असो, महिलावर झाले अन्याय असो किंवा कर्ज प्रकरणं बँकेत रखडलेले असू दे, तर सगळ्या बाबतीत आम्ही लोकांना न्याय मिळवून, नुसतंच आंदोलन करून नाही तर त्यांना कर्ज मिळवून देऊन काही लोक, काही बेरोजगार उद्योगधंद्याला चांगल्या प्रकारे लागलेले आहेत. आणि तसं या बाबतीत आम्हाला जिल्हा उद्योग केंद्र सातारा, जिल्हा सेवा अधिकारी कार्यालय सातारा, परत जिल्हाधिकारी सातारा, परत अनेक विविध डिपार्टमेंटचे संबंधित वरिष्ठ यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत कुठेही न थांबता आमचा हा अखंड सातत्यानं प्रवास चालू आहे. तसं म्हणायला गेलं तर शेकडो महिलांनासुद्धा न्याय दिलेला आहे. त्यापैकी लातूर, सोलापूर, सांगली, तांदूळवाडी, पंढरपूर, पुणे, म्हसवड, दहिवडी अशा अडचणीत आलेल्या महिलांसुद्धा एक सुटकेचा श्वास आणि त्यांना योग्य तो न्याय देऊन प्रशासन दरबारी त्यांच्या व्यथा मांडून त्यांना वेळोवेळी मदत केलेली आहे. तसेच मोठ्या मोठ्या फसवणूक झालेल्या कंपन्या, तीन कंपन्यावर मी जवळजवळ रिलायन्स बिझनेस सोल्युशन कंपनी असेल, रिच आधार मल्टी टेलर्स कंपनी असेल किंवा अनेक काही इतर कंपन्या असतील, त्या सगळ्या चेअरमनला मी सध्या जेलमध्ये मुक्कामाला पाठवलेला आहे. म्हणजे पहिल्यापासून एक तर प्रकरण असा असा प्रसंग होता की नाग नागाला मारून जी मणी विकत होती तशी टोळी मी स्वतः सातशे किलोमीटर मनमाडला जाऊन, आदिवासी समाज होता, अस्वलदरा जंगल होतं, त्या जंगलात जाऊन चौदा लोक जवळजवळ मी जेलमध्ये आत टाकली. कारण लोकांना ना जीवन नागाला मारायचं, त्याचा मनी तीन चार लाखाला विकायचं, तशी माझ्याकडे जतची तक्रार आली होती. अनेक अशी प्रकरणं, परत वंचित समाज, झोपडपट्टी समाज स्व संघापाशी राहत होता म्हसवडला, त्यांना त्यांच्या मुलांना शाळेत प्रवेश मिळत नव्हता, रेशन कार्ड त्यांना मिळत नव्हतं. त्यासाठी भिजत्या पावसात मी कलेक्टर ऑफिस पुढं आसूड आंदोलन उभा केलं. ते ऐतिहासिक आंदोलन झालं. यामुळं माझा सत्कार फलटणला कृष्णा खोरे महामंडळाचे रामराजे निंबाळकर यांनी त्यावेळेस केलेला होता. अनेक पुरस्कार अशा उत्कृष्ट कार्यामुळे मिळाले आहेत. आणि या बाबतीत मला वेळोवेळी एस पी साहेब आत्ता जे सध्या किंवा अगोदरचे संदीप पाटील असतील किंवा तेजस सातपुते असतील, पोलीस डिपार्टमेंट इथले स्थानिक ए पी आय असतील, म्हसवडचे, दहिवडीचे, ह्या सगळं सगळ्या लोकांनी मला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. अधिकारी चांगले असतात, फक्त आपली बोलण्याची बोलण्याची भाषा आपली व्यवस्थित पाहिजे तर अधिकारी शांततेत काम करतात. आता आलेल्या प्रांत मॅडमसुद्धा फार म्हणजे सुंदर काम आहे त्यांचं. मला त्या दिवशी कागदपत्र लागायची होती तर लगेचच त्यांनी चार पाच लोकांना सांगून त्यांचं काम करून द्या, ते बराच वेळ बसलेत. म्हणजे इतकी दखलपात्र अधिकारी आपल्या माण तालुक्यात आले, सातारा जिल्ह्याला आले, ह्याचं मला फार कौतुक वाटतं. आणि आमचे मित्र बिराजदार साहेबसुद्धा म्हणजे राज्यघटनेचा आदर करून कार्यरत आहेत, त्यांचे मला खरंच कौतुक करावं वाटतं. त्यांचा स्टाफसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो. जिथं कमी तिथं आम्ही. हे माझे सहकारी अजितराव केवटे, अजित केवटे साहेब, माने सर असतील, महेश सराटे असतील, धर्मा लोखंडे असतील, या लोक आम्ही पहिल्यापासून आमची एक गट्टी, एक टीम आमची कार्यरत आहे. जिथं अन्याय होते तर आम्ही सगळे एकत्र आणि जोशमध्ये जाऊन काम करत असतो. कोणाला घाब न घाबरता, मग तो कोणी असू देत, आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्ही आम्हा तत्वाशी आम्ही ठाम असतो आणि असंच आम्हाला हे परमेश्वरांचे बळ दिलेलं आहे ते. आणि लोकांचं जनसेवा ही ईश्वर सेवा, गाडगेबाबांच्या म्हणण्याप्रमाणे तसं आम्ही आमचं त्याग करून संसारात काही वेळ वेळेला दुर्लक्ष करून लोकांना, गरिबांना, मग कोणाच्या जप्त्या येऊ दे तिथं आम्ही लोकांना वाचवतोय. परत गावातल्या काही स्थानिक सुधारणा असतील त्याच्यातसुद्धा आम्ही भाग घेतोय. म्हणजे हे आता हे कुणाला पडलेलं नाही, फक्त आपलं झालं की संपला विषय, अशा प्रकारची वृत्ती तयार झालेली आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. जर माणसाने एकमेकाला मदत केली तर मला वाटतंय आपल्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्र, जिल्हा, तालुका, देश सुखी होईल, समाधानी होईल. परंतु दुःख नुसतं वाटून घेता येत नाही, त्या दुःखात इन्व्हॉल्व झालं पाहिजे. कुणाच्या अडचणी काय त्या जाणल्या पाहिजेत, तर आपण सामाजिक कार्यकर्ता या पदाला लायक आहोत असं मला वाटतंय. मी माझा प्रवास गरीब परिस्थितीतनं मी प्रवास माझा झालेला आहे. मी अण्णा हजारेंच्या कमिटीत तीन वर्ष काम केलेलं आहे माण तालुका बॉडीवर. विश्वंभर बाबर होते आमच्याबरोबर. परत धन्वंतरी निदान केंद्र दहा बारा वर्ष मी सातारा डायरेक्टर डॉक्टर लोकांच्या लॉबीत डायरेक्टर होतो, संचालक होतो. तर शिवा संघटना सातारा जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय. परत युवक आता सध्या मला युवक क्रांती राज्य कार्यवाहक या पदावर कुमार डॉक्टर कुमार सप्तर्षी त्यांनाही माझं काम अगदी जवळून त्यांनी पाहिलेलं आहे. आणि आमची सगळी युवकांची टीम ही सा सदैव महाराष्ट्रात पूर्ण कार्यरत आहे. त्याबद्दल आम्हाला इतका अभिमान वाटतो की आमचा एकही माणूस कुठं कमी पडत नाही. जिथं कमी तिथं आम्ही या उक्तीप्रमाणे आणि किती डेंजर प्रकरणं आम्ही हाताळली आहेत, मग ते कुठली असू द्या, महाराष्ट्र बँक असू द्या, S B S B I bank असू द्या, युनायटेड वेस्टर्न बँक असू द्या, तिथं आम्ही त्या बँकेचं लेखी घेतलं की तुम्ही बेरोजगारांची प्रकरणं अडवायची नाहीत, तर त्याप्रमाणे ती आता सहज आम्ही बँकेत भेटायला गेलो तर एखाद्याचं काम मार्गी लागतंय, तर त्यावेळेस मी एकटाही नसतो, माझे सहकारी बी असतात. हे सगळ्यांचं मिळून ही ताकद आहे. आणि असाही एक आमच्या म्हसवडला आता पुट्टा तयार झालेला आहे की कोणालाही कोणी असू द्या, मग तो आमदार असू द्या, खासदार असू द्या, आम्ही आमच्या तत्वाला ठाम असतो.
याप्रमाणे आमचं कार्य आहे आणि आम्हाला काही इलेक्शन लढवायचं नाही. आमची सहकारी मित्र मात्र विधानसभेला आम्ही उभंच करणार आहे, कारण त्यांनी कामं म्हसवडला छान छानपैकी केलेत. त्यामुळं त्यांच्याही कामाचं मला खरं तर कौतुक वाटतं, कारण त्रेचाळीस वर्षे मी काम केले, जरी ते अलीकडे काम करत असतील पण त्यांची आंदोलनं भरपूर झाले. त्यांनी शासनाला प्रशासनाला जाब विचारले लोकांना अक्षर. अजून सुद्धा आम्ही सामाजिक कार्य करताना थकलो नाही, दमलो नाही. कसं असतंय, शेवटी वाघ कितीही जरी वयानं वाढला तर डरकाळी फोडल्याशिवाय राहत नाही. तसं आम्हाला जे प्रोत्साहन मिळतं, दैवी शक्तीची जी ताकद आहे, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, यामुळं आम्ही एक काम करू शकतो. परित्यक्ता, पीडित महिला, वंचित सगळा समाज हा आमचाच आहे असं समजून आम्ही वेळोवेळी मदत करत आलोय. भगवंतांनी परमेश्वरानं आम्हाला असंच पाठीशी राहावं.